sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मोंड वानिवडे पुलाचे काम सिंधू सेवा प्रबोधिनी आणि ग्रामस्थ यांनी केलेले आंदोलन यामुळे खऱ्या अर्थाने पुलाचे काम मार्गी लागले आहे. यात प्रामुख्याने दोन हजार सोळा साली खासदार विनायक राऊत आणि तत्कालीन पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या प्रयत्नाने पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर होऊनही कांदळवन व सी आर झेडसाठी काम रखडले होते. माजी खासदार विनायक राऊत, मंत्री दीपक केसरकर यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे पहिल्या टप्प्यातील काम मार्गी लागले आहे. या पुलाचे श्रेय स्टंटबाज आमदार नितेश राणे यांनी घेऊ नये. कोणतेही शाश्वत काम यापूर्वी केलेले नाही, असा आरोप शिवसेना उबाठा गटाचे नेते युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी केला. यावेळी नाईक नेमके काय म्हणाले ते पाहूया.
इथले स्थानिक आमदार नितेश राणे यांनी देवगडमध्ये येऊन प्रेस घेतलेली आहे काल आणि वानिवडा मोंड पुलाचा विषय पहिल्या फेजची परमिशन झाली असं त्यांनी सांगितलं. खरं म्हणजे हा वानिवडा मोंड पूल गेली कित्येक वर्ष याची मागणी इथले देवगडचे रहिवासी असतील, मोंड, टेंबोली या ठिकाणचे रहिवाशांनी केलेली आहे आणि हा गेले दहा वर्ष तसाच प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे आणि प्रलंबित राहिल्यानंतर दहा वर्षानंतर ह्या प्रश्नाची जाग आता नितेश राणेंना येत आहे. खरं म्हणजे ह्यामागे तिथले ग्रामस्थ असतील, तिथली सिंधू सेवा प्रबोधिनीचे अध्यक्ष रमेश सरवणकर असतील आणि तिथले ग्रामस्थ खरं म्हणजे यांनी त्याची लढाई उभी केली होती आणि लढाई उभी केल्यानंतर तिथे पाण्यामध्ये उतरून काही ठिकाणी ती लढाई झाली होती आणि त्यानंतर दोन हजार सोळा सालात ज्यावेळी महायुतीचं सरकार होतं आणि इथले पालकमंत्री दीपक केसरकर होते, खासदार विनायक राऊत होते, त्यावेळी त्यांनी भेट दिली होती आणि त्यानंतर त्या पुलासाठी त्या काळात सहा कोटी रुपये पाच कोटी रुपये मंजूर झाले होते आणि त्यानंतर पाच कोटी रुपये मंजूर होऊन सुद्धा कांदळवनाच्या परमिशनला आणि सी आर झेड परमिशनसाठी हा पूल थांबला होता आणि कित्येक वर्ष ह्या परमिशनसाठीच हा पूल थांबलेला आहे. ह्याच्यामध्ये आमदार नितेश राणेंचं कुठचाही संघर्ष ह्या पुलामध्ये नाही आहे. मागणी ग्रामस्थांची होती, त्यानंतर त्याचा पाठपुरावा खासदार विनायक राऊत असतील, दीपक केसरकर असतील त्यावेळी त्यांनी केला आणि ह्या पुलाला पैसे मंजूर झाले.
त्यावेळीच झालेले आहेत मंजूर, हे आता झालेले पैसे मंजूर झालेले नाही आहेत, त्याचवेळी मंजूर त्याच महायुतीच्या काळातच हे मंजूर पैसे झालेले आहेत. आणि कुठचाही पाठपुरावा न करणारे आमदार काल प्रेस घेऊन सांगतात पहिल्या टप्प्याचं हे झालं. आता तुम्ही पहिला टप्पा म्हणजे काय, तर कांदळवन पर्यावरण मंत्रालयाचं हे एक लेटर आहे, ते तुम्हाला बघ बघत असाल तुम्ही ते सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी ह्याची हा हा लेटर आलेला आहे. सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी लेटर आल्यानंतर आज कुठचा महिना आहे, ऑक्टोबर महिना आहे, म्हणजे आमदार नितेश राणेंना हे ते तिसऱ्या महिन्यात मार्चमध्ये आलेलं लेटर आता मिळालं आहे आणि ही पहिल्या फेजची परमिशन झाली म्हणून त्यांनी आज प्रेस घेतली आहे. म्हणजे इतका लेट आमदार जर पाच महिन्यापूर्वी सहा महिन्यापूर्वी कळलेलं होतं तर दुसऱ्या फेजची परमिशन घ्या एवढ्यात झाली पाहिजे होती, पण पहिल्याच फेजची परमिशन यांना आता कळली आहे की झाली आहे म्हणून. म्हणजे कुठचाही पाठपुरावा न करता काय न करता स्वतःचं श्रेय घेण्यासाठी फक्त इलेक्शन आलंय म्हणून, निवडणूक जवळ आली आहे म्हणून फक्त वानिवडा मोंड पूल करणार आणि पहिल्या फेजची परमिशन झाली अशी बतावं नितेश राणे करत आहेत. खरं म्हणजे स्टंटबाज आमदार कशाला म्हणतात ह्याचं उत्तम उदाहरण ह्याचं ह्या पुलाचा हे आहे. कुठचंही शाश्वत काम करायचं नाही, कुठच्या लोकांच्या मागणीच्या मागणी लोकांची आहे त्या मागणीला मागणीनंतर काम काम कुठचं करायचं नाही. तसंच आप्पासाहेब गोगटे होते, जयदेव कदम होते, यांची यांची होती वरणवाडी पूलचं एक मागणी होती जामसंड्यातनं, होय ना, जामसंड्यातनं, तर ते पण वर वरणवाडी ना वळकवाडी पूल होतं, त्याची पुलाची सुद्धा मागणी कित्येक वर्ष होती, ती पण त्यांनी पूर्ण केलेली नाही.
वळकवाडी. हा, वरणवाडी वळकवाडी.
म्हणजे तुमच्याच नेत्यांची मागणी कित्येक वर्ष आहे, या दहा वर्षात तुम्ही जी शाश्वत कामं आहेत, लोकांना जी गरजेची आहेत, जनतेला जी गरजेची आहे ती कामं तुम्ही का करू शकला नाही? आणि जे मोठे मोठे रस्ते आहेत, जे मोठे रस्ते करायचं म्हणतायत ते ते कशासाठी पाहिजेत त्यांना? इलेक्शन फंड उभा करण्यासाठी आता ते रस्ते उभा घेत आहेत. आता ते कॉन्ट्रॅक्टर शोधायला मुंबईला गेलेत काल, आता जातील आज, आणि कॉन्ट्रॅक्टर शोधून दहा टक्के वीस टक्के याच्यावर रेट ठरवून हे काम देवगड निपाणीचं द्यायला बघतायत. आणि अशा अवस्थेमध्ये हे फक्त स्टंटबाजी करून वानविडा मोंड पूल हे पहिल्या टप्प्या कधीपासून मंजूर आहे ते आतापर्यंत त्यांना वा वानिवडा वासियांना मोंडवासियांना न्याय देऊ शकले न न शकलेला आमदार म्हणजे हा आहे. ह्याच्यात शाश्वत काम म्हणजे दुसरं शाश्वत काम देवगड वासियांसाठी होतं ते नळपाणी योजनेचं होतं. त्या नळपाणी योजनेचं सुद्धा काम तसंच रखडलं गेलं. त्या ज्यावेळी आमची नगरपंचायत त्या ठिकाणी आली तीन वर्षापूर्वी, त्यानंतर पहिल्या टप्प्यातलं जे काम होतं, जी परमिशन म्हणजे पाण्याचा आरक्षणाचा दाखला होता तो आमच्या सत्ताधारी बसल्यानंतर गेल्या सहा महिन्यात त्यांनी तो पाण्याचा आरक्षणाचा दाखला घेतला. त्याचंही असं होतं की फणसगाववरनं तो फणसगाव ते देवगड या ठिकाणी ती पाण्याची योजना मंजूर करण्यात आली आणि ती आधीची योजना होती जवळजवळ शंभर कोटीच्या बाहेर जात होती आणि आताची योजना जी आहे ती नवीन योजना फणसगावपासून ती सत्तावन्न कोटीची योजना त्यांनी मंजूर केली. आणि अशा अशा वेळी बुवातारी असतील, नगराध्यक्ष असतील किंवा बाकीची टीम असेल, यांनी पाठपुरावा केल्यानंतर या योजना आतापर्यंत त्या पाणी आरक्षणाचा दाखला झालेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी जागा बघितलेल्या आहेत, टाक्यांच्या जागा बघितलेल्या आहेत आणि अशा फेजवरती हे काम नळपाणी योजनेचं चालू आहे. म्हणजे शाश्वत कुठचंही काम देवगडवासियांसाठी न करणारे जे आमदार आहेत ते नितेश राणे आहेत. कुठचंही शाश्वत काम केलं नाही. तुम्ही एस टी स्टँड बघाल तसं तसंच आहे, नळपाणी योजना बघाल तसंच आहे, आज वाणिवडा पूल, वाणिवडा मोंड पूल तसाच आहे, वरणवाडी पूल तसाच आहे, म्हणजे कुठचं उपजिल्हा रुग्णालय तसंच आहे. म्हणजे कुठचंही शाश्वत काम करायचं नाही, फक्त टक्केवारी घेण्यासाठी काम करायची आणि मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरना देऊन पैसे कसे उकळायचे हाच धंदा नितेश राणेचा आहे आणि त्याच धंद्यावरती आतापर्यंत जगतायत आणि हे राजकारण कर-, करण्याचा प्रयत्न ते करतायत. ह्याच्यामध्ये कुठचाही विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यावेळी मोंड पुलाला, मोंड पुलाच्या वेळी पाचशे पत्र आणि पाचशे मेल त्यावेळी पाठवलेले होते. म्हणजे खरं म्हणजे ह्या, अ, पाठपुरावा, त्या पाठपुरावाचा ग्रामस्थांचा, अ, तो विजय आहे की हे फेज वनचं लेटर त्यांना दोन सव्वीस तीनला मिळालेलं आहे. आणि एवढा झोपलेला आमदार मी कधी बघितला नाही. सव्वीस तीनचं लेटर त्यांना आता शो होत आहे, आता अधिकारी दाखवत आहेत. म्हणजे कुठचाही पाठपुरावा करायचा नाही, काही करायचं नाही आणि आता फक्त आणि स्टंटबाजी करून लोकांचा निवडणूक आली म्हणून स्टंटबाजी करायची, एवढाच धंदा त्यांचा आहे.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.